म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी वी, माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुझं महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स कोणता दिला, दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स जेम्सलेंडनी काय म्हटलं तर हु इथं द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाने सांगू का काय का गोष्ट सांगाल तुम्ही चोवीस सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज माहिती काय बोललाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात का मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या तुक, एबीपी माझा कोणता एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स नाही बोलले कुठल्या पुस्तक कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या <laughs> लक्षात घ्या काय तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदर ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात